नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं बाजरी काढायचं काम चालू आहे आणि ही बाजरी ना बऱ्याच जणांच्या बाजऱ्या म्हणजे काढून गेलेल्या आहेत आणि ही बाजरी लेट झालेली काढायला. लेट म्हणजे कसं पेरायला पण लेट झाली होती ही बाजरी, त्याच्यामुळं काढायला पण लेट झाली आणि आता भरपूर पाऊस येतोय.
आली पाच जवळ आता आहे ना? एवढी पात अजून इकडचे एवढं निम वावर राहिले.
किती एकर आहे टोटल?
हा
टोटल किती एकर? पाच एकर.
काय ही तीसच गुंठ आहे.
ते वावर तीसच गुंठ आहे ना?
हा, दहा दहा कमी एक एकर आहे. पाच एकर कायच खालती जमीन जास्त आहे आपली, इथं कमी आहे. हे आमच्या मोठ्या वहिनी कशी कंस काठी द्यात बघा आता. मोठी वहिनी म्हणलं कशी कंस काठी द्या.
हं?
हा
वहिनी काय बघू जाऊ.
ते दिसत नाही ना उन्हाचं, उन्हाचं नाही दिसत वहिनी. हो का, आहे का दिस काय झाले काय उन्हा
आळंदीला गेलते, अजून कुठं कुठं गेलते फिरायला?
मुसले फिरलो.
काय बोलू, काहीतरी बोलू आता. बायको संग बोलत आता, बोल ना.
हा
गाणे गेले म्हण, गाणं म्हण एखादं. आतापर्यंत बायको संग बोलत होता.
हे आपला बाजरीचे वावर आहे. आम्ही वावरामध्ये तिघ जण काम करतोय जोडीदार.
अजून आणि तुमच्या बायका?
माझी बायको आता मुंबईमध्ये आहे.
होय.
हा,
पाच मिनिटाला फोन करते.
पाच मिनिटाला फोन करते मी आता.
काय म्हणते? मला काम करू देत नाही म्हणणे. खाऊन देत नाही, काम करून देत नाही.
हो,
मला काम करू देत नाही.
मला काम करू देत नाही.
जोरात बोल थोडा.
आणि लग्न आळंदीत धरलं काय आता?
आळंदी.
देवाची आळंदीत लग्न.
तेच सांगणार होतो.
हा,
कोणचं मग?
निळूचा.
निळू मामाचं लग्न आहे आता.
इकडे जास्त बोललं यावी.
वल्ल आहे तिकडं, कसं काय वल्ल आहे गड्या?
गाणं म्हण
हा.
गाणं म्हण.
गाणं
इंस्टाग्रामला रोज स्टोरी टाकते, रोज पोस्ट टाकते गाण्याची रोज.
चांगली नाही वाटते.
काय नाही.
मग
बोला का नाही हो?
तू पण टाकीतोय ना
गाणं.
मी कधी कधी मी नाही ऐकलं. मी जातो आधी.
डीपी वर तू फोटो आहे.
किती बाजरीचं कष्ट करायला लागत नाही का? बाजरी काढायची, परत कणस वाळवायची, पाऊस आल्यावर जमा करायची.
लय अवघड काम आहे.
लय अवघड
आम्ही लय कोणा कोणा कापितोय.
पावसामुळं ना.
हा.
बाजरी झालेली काढून आता ही कणस उद्या वाळवा वाळवायची, वाळून मग दान धान्य करायचं मिसण बोलून. हे काय अशी एवढी आरण लागली इथून त्या त्या तिथून, तर अशी मोठी आरण लागलेली आहे तिथपर्यंत. अशी कणस आहे, कणस मस्त भारी आहे. आज चांगलं ऊन पडलं होतं, मग बाजरी घेतली काढून. चार पाच बाया होत्या, गडी होतं दोन चार. इथं मका आहे, कणसाची मका होती, ती गेली तुटून. उद्या बाया किती सांगितल्या हो? पाच. अयो मग लय बाया होत्या. हे काय अजून जमा करायचे राहिल्यात. आळाशांच्या कणस आहे हे, इथून तिथून अशा आळाशावर कणस टाकल्यात, गोळा करायला लागते ना. म्हणजे हे काय अशा आळाशीवर टाकल्यात, इथून तिकडं सगळं सगळं टाकल्यात. ते आरण लावून कणस मोकार निघाल्यात. हे काय साऱ्या दुनिया कणस आहे आळाशांच्या. आणि इथं कवठाचं झाड आहे, मोकार कवठा आलं. लय कवठ मोठं आहे, झाडच लय मोठं आहे आणि त्या कवठाला लय कवठ आहे त्यात.
हे काय अशी कणसं राहिल्यास सगळे उद्या दिवसभर कणसं गोळा करायला लागन दोन चार बायांना. हे काय अशी कणसं सगळं सगळं निम वावर राहिले गोळा करायचे. यंदा लई बाजरी होती बाई, बा अशी खळखळा दाण गळा त्यात इतकं दाणं होत्यात यंदा, झड आहे चांगली बाजरीला. आता कणसं पाऊस रात्रीचा यायला बसला, मग काही आला पाऊस तर जाईन भिजून, काही जी जमा केल्या त्यांना आता कागदाखाली टाकायचं. आणि ही अशी वैरणी आहे ना सरमाडावर टाकलेली ती तशीच राहणार. आता ती गेलं होऊन त्याच्यालाच गोळा करायला लागल. आता हे आम्ही दोघं जण टाकीतो कागद.